बॅरिस्टर यादव ना, जवळ थोडं. नमस्कार, मी आकाश गोंडे. हे आमच्या नारेगाव वार्डातील भगिनी आहेत. यांचे मिस्टर या
आकार.
आकारटून कंपनीमध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून इथं काम करत असताना यांना अचानक इथं कंपनीमध्ये काय झालं आणि काय नाही झालं काही सम काही सम आमच्या समजण्यापलीकडचं आहे. असा आमचा तर स्पष्ट आरोप आहे की यांना इथं विषबाधा झाली आणि तेव्हाच त्यांचा इथं मृत्यू झाला. त्या मृत्यू झाल्यानंतर त्यांना तिथं इथं विषबाधा झाल्यानंतर त्यांना इथून कंपनीवाल्यांना त्या एस I मार्फत त्यांना घाटीला हलव हलवलं. घाटीमध्ये गेल्या गेल्या असता म्हणजे एक कंपनीतल्या एच आर एच आर असो किंवा कंपनीतले कुठले स्टाफचे लोक असो, एकही अधिकारी किंवा एकही माणूस त्या म्हणजे ह्या आमच्या बंधूंना बघण्यासाठी या ताईंकडे ब- लक्ष देण्यासाठी डुंकून सुद्धा बघितलं नाही.
सेकेंड वो सेकेंड ड्यूटी में आए थे,
म्हणजे हे किती लाजिरवाणी गोष्ट आहे आमच्यासाठी. तर ह्या ताईला न्याय भेटला पाहिजे. जोपर्यंत ही कंपनी आमच्या यादव भाऊला जोपर्यंत न्याय देत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
कंपनी में केमिकल खाए थे.
आमचं आंदोलन या ठिकाणी असं चालू राहणार आहे.